भडक वक्तव्य करून हिंदूंच्या भावना भडकवणाऱ्या आणि त्यातून सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांना Kolhapur आत फिरू देणार नाही अशी भूमिका हिंदुत्ववादी संघटनांनी घेतली होती. ओवेसी यांच्या हस्ते आज Kolhapur आतील बागल चौक इथं एमआयएम पक्ष कार्यालयाचं उद्घाटन होणार होतं. या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून बागल चौकामध्ये मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी कार्यकर्ते जमले होते. त्यामुळं काही काळ तणावाचं वातावरण होतं. दरम्यान पोलिसांनी सुद्धा बागल चौक परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. अखेर पोलिसांनी ओवेसींना बागल चौकात येण्यापासून परावृत्त केलं, त्यामुळं परिस्थिती निवळली. मात्र सुमारे 3 तास बागल चौकात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन करून ओवेसींना इशारा दिला. एमआयएम पक्षाचे अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी आज Kolhapur आत आले होते. यापूर्वी ओवेसी यांनी अनेकदा हिंदू समाजाबद्दल आक्षेपार्ह आणि चिथावणीखोर वक्तव्य केली आहेत. त्यामुळं एमआयएम पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी Kolhapur आत आलेल्या खासदार ओवेसी यांच्या विरोधात Kolhapur आतील हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले होते. Kolhapur आतील बागल चौकात एमआयएम पक्षाचं कार्यालय सुरू होणार होतं, पण रविवारपासूनच शिवसेनेसह हिंदुत्ववादी संघटना ओवेसींच्या विरोधात भूमिका मांडत होते. सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना निवेदन देऊन नियोजित कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा दिला होता. अशा परिस्थितीत आज सकाळी Kolhapur विमानतळावर खासदार ओवेसी यांचं आगमन झालं. यावेळी त्यांच्या समर्थकांनी शेर आया अशा घोषणा दिल्या. त्याबद्दलचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भर पडली. खासदार असदुद्दीन ओवेसी बागल चौकातील पक्ष कार्यालयाचं उद्घाटन करून जवळच्या प्रार्थना स्थळात येणार असल्याची माहिती मिळाल्यानं सकल हिंदू समाजाचे शेकडो कार्यकर्ते आज सकाळपासूनच बागल चौकात ठिय्या मारून होते. ओवेसी आले आणि त्यांनी प्रार्थना केली तर आम्ही देखील महाआरती करू असा इशारा सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिला होता.
Kolhapur आमध्ये सध्या 2 दिवसाचं तणावाचं वातावरण आहे. त्याचं मूळ कारण म्हणजे बागल चौक येथे MIM पक्षाचं ऑफिस होणार होतं आणि सदर कार्यालय ताबडतोब आपण ते हटवायला सांगितलं, ते बेकायदेशीर होतं. आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी ओएसी बागल चौकामध्ये जे कब्रस्तान आहे त्या मशिदीमध्ये नमाज पठणासाठी येणार आहेत. आम्ही इथल्या कब्रस्तानच्या त्या प्रमुखांना सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीनं ओएसीची स्टेटमेंट असते की या देशामध्ये 2047ला हिजाब घातलेली पंतप्रधान होईल, या देशातले एक तास पोलीस हटवा, इथल्या हिंदूंना दाखवतो, अशा पद्धतीची सातत्यानं त्याचे स्टेटमेंट असतात. आणि जर त्याला आपण या मशिदीमध्ये प्रवेश देणार असाल तर निश्चितपणानं इथल्या Kolhapur च्या मुस्लिम समाजाला आम्ही सांगितलेलं आहे त्या विचाराचं तुम्ही समर्थन करताय काय, म्हणून आपण त्यांना रिक्वेस्ट केलेलं आहे.
जर ओवेसी यांनी इथं यायचं धाडस दाखवलंच तर आम्ही आमच्या ठरल्या पद्धतीनं सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून बागल चौकात मारुतीची आरती करण्याचं आम्ही ठरवून नियोजन केलेलं आहे आणि जशास तसं उत्तर आम्ही जरूर देणार.
सुमारे 3 तास बागल चौक परिसरात सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांची गर्दी होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीरामच्या घोषणांनी हा परिसर दणाणून गेला. दरम्यान शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सुशांत चव्हाण यांच्यासह रॅपिड ॲक्शन फोर्स आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा बागल चौक परिसरात तैनात होता. कोणत्याही परिस्थितीत खासदार ओवेसी यांना एमआयएम पक्ष कार्यालयाचं उद्घाटन करू देणार नाही अशी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची भावना होती. दरम्यान खासदार ओवेसी मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील एका हॉटेलमध्ये गेले होते. तिथं एमआयएमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमले होते. तिथं सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते जाऊन तणाव निर्माण होऊ नये यासाठी शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनीही वटेश्वर महादेव मंदिर परिसरात बंदोबस्त ठेवला होता. इकडं शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी बागल चौकात येऊन जातीयवादी आणि देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांची कोल्हापूरकर गय करणार नाहीत असा इशारा दिला.
प्रवृत्तीला खेचणं हे प्रत्येक धर्माचं काम आहे. कोणत्याही धर्माला विरोध करून हिंदू धर्म कधी मोठा होऊ इच्छित नाही. पण हिंदू धर्मावर अंकुश ठेवतो म्हणून जर कोण कोल्हापुरात येत असेल तरी लढवयांची गादी आहे. हे करवीर संस्थांमध्ये फार लढवया लोक येऊन गेले. ओवेसींना एक चांगल्या पद्धतीची मी सूचना देतो. Kolhapur शहर ज्या पद्धतीने म्हणाले हिंदुत्ववादी, ठीक आहे, मी असं म्हणतो की पुरोगामी हिंदुत्ववादी आम्ही आहोत, पण हिंदुत्ववादी 100% आहोत. जर इथं येऊन जातीवादी ठिणगी कोण टाकत असेल तर इथल्या मुस्लिम बांधवांनी देखील अशा विष पेरणाऱ्या माणसाला कसलंही स्थान न देता आपल्या कोल्हापूरचं सौख्य आणि आपल्या कोल्हापूरची एकता अखंड अबाधित ठेवा.
दुपारी 12 ते 2 या वेळेत बागल चौकातील वाहतूक व्यवस्था कोलमडली. अखेर पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी स्वतः बागल चौकातील वाहतुकीचं नियोजन केलं. दरम्यान ओवेसी बागल चौकात येणार नसल्याचं पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं. त्याबद्दल खात्री झाल्यानंतर कार्यकर्ते निघून गेले. या सगळ्या तणावाच्या परिस्थितीत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनीही बागल चौकात येऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि अधिकाऱ्यांना सूचना केल्या. पोलिसांनी संयमानं आणि कौशल्यानं परिस्थिती हाताळल्यानं बागल चौकातील तणाव निवळला. यावेळी उदय भोसले, राजू यादव, शिवानंद स्वामी, विशाल पाटील, आशिष लोखंडे, संदीप सासने, रामभाऊ मेथे, बॉबी मोरे, विकास जाधव, प्रशांत पाटील, विक्रमसिंह जरग, सनी पेनकर, सौरभ निकम यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि बागल चौक मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.